नागरी विकास सेवाभावी संस्था व नागरी विकास कृती समितीच्या वतीने गुंठेवारी क्षेत्रातील नागरिकांच्या मूलभूत हक्क व मालकी हक्क पी आर कार्ड करिता धरणे आंदोलन निदर्शने केले.
अठरा आठ दोन हजार बावीस रोजी जनार्दन कोंडीबा कसारे यांचा खून झाला जाती देशातून आणि शासनाचा असा जी आर आहे की अन्य अत्याचारी बळी पडलेला खून मृत्यू प्रकरण पीडिताचे वारसांना एक शासकीय नोकरी देण्यात यावी. दीड वर्ष झाला समाज कल्याण प्रस्ताव देऊन सनी, तरी ते प्रस्ताव दाखल केल्यापासून दीड वर्षापासून वारंवार मला भटकतात येते. आज हे पत्रकार तर होते, ते पत्रकार तर होते, हे डॉक्युमेंट देत होते, ते डॉक्युमेंट, असं न करता जागेवर मला आश्वासन देऊन कार्यालयामध्ये नुसतं वारंवार बॉर्डर खेळत आहे. आणि वरिष्ठ अधिकाऱ्याकडे पत्र दिलं तर वरिष्ठ अधिकाऱ्यानेच एक पत्र मला दिलं की ते जिल्हाधिकारी आणि समाज कल्याण आणि वाबळे साहेब यांच्याच ते सम मॅडमनं मला पत्र दिलं की
काय सांगितलं?
जिल्हास्तरीय समितीवर असून यामध्ये अध्यक्ष जिल्हाधिकारी, सदस्य, सचिव आपण आहात आणि या समितीच्या माध्यमातून स्तरावर निकाली काढणे आवश्यक असताना अॅट्रॉसिटी कायद्यानुसार कोणतीही कारवाई केली दिसून येत नाही.
याबाबत वाबळे साहेबांना आपण भेटलात?
वाबळे साहेबांना वारंवार भेटून सनी जर त्यांच्या हातात आहे तर त्यांच्या हातात जर नसलं तर मग त्यांना सगळं का जिल्हाधिकारी कार्यालय सगळं फाईल तिकडे नेऊन द्यावा का बाबा हे असं असं प्रकरण आहे. भेट झाली आणि याच्या पहिले पूर्वी मी डाक पत्र व्यवहार केलते, ते पत्र मी समाज कल्याणला देतो म्हणे आम्ही, असं आश्वासन मला त्यांनी दिलं आणि मी समाज कल्याणमध्ये गेलो असता तर त्यांना तो त्रुटी काढताय का राशन कार्ड विभाग ते हा अवलंब कुटुंबावर अवलंबित नाही, जर अवलंबित कुटुंबात नाहीये पण वारस तर तो जनार्दन कोंडीबा कसाऱ्याचाच आहे ना, सक्सेशन आहे कोर्टाचं काढून दिलं, विभाग आम्ही अफिडेट करून दिलं.
जिल्हाधिकाऱ्यांशी भेट झाली का?
जिल्हाधिकारी साहेबांशी भेट झाली ना, त्यांना म्हणे आम्ही पत्र देतो, ते पत्र बी त्यांना दिलं, पण दिल्याच्या नंतर बी त्यांना आम्हाला तीच लेखी देत आहे का ते अवलंबित.
काय सांगितलं?